मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी या योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींना आता ई केवायसी करणं बंधनकारक करण्यात आलंय. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्यांच्या आत सदर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी अशी नम्र विनंती अदिती तटकरे यांनी केली आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळवण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार असल्याचं अदिती तटकरे यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचंही अदिती तटकरे यांनी म्हटलंय. मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरवर पोस्ट करत लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करणं बंधनकारक करण्यात आलंय. याबाबत शासन निर्णयाचे परिपत्र देखील जारी करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यात येणार आहे. दरम्यान दोन महिन्यात ई केवायसी न केल्यास पुढील होणाऱ्या कारवाईस ते जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी अशी माहिती देखील परिपत्रात करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांनी तातडीने आपली ई केवायसी पूर्ण करावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे.